नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आजचा दिवस उजाडलेला आहे आणि छान अशी सकाळ झालेली आहे. तर एका कुंडीमध्ये माझं लक्ष गेलं, बरेच दिवस त्या ज्या वेली होत्या कुंडीमधल्या त्यांची मुळं त्यांना थोडीशी अशी कीड लागलेली होती. त्याच्यामुळे मी आज त्या सगळ्या वेली त्या कुंडीतून काढल्या मुळासकट आणि माती अशी छान अशी चांगली मिक्स करून घेतली, कारण माती आपण बरेच दिवस अशी चा चांगली अशी हलवली नाही तर ती माती ऑक्सिजन घेत नाही आणि परिणामी आपल्या झाडांवर, रोपांवर त्याचा परिणाम होतो. तर वेलींची जी मुळं होती निर्जीव झालेली ती मी कट करून टाकली आणि पुन्हा त्या वेली या कुंडीमध्ये छान अशी माती अशी मिक्स करून पसरवून आणि थोडीशी नवीन माती घालून ती लावलेली आहे. तर आता या वेलींच्या ज्या फांद्या असतात ना त्यासुद्धा नव्याने बहरतात. तर आज आहे गुरुवार आणि म्हणून मी आता माझ्या पूजेला सुरुवात करत आहे. तर आज मी सगळ्यांना दाखवणार आहे की मी माझ्या देव्हाऱ्यातील मंगल कलश कसं तयार करते, म्हणजे त्याचं जे शृंगार असतं आपल्या देवी आईचं, आपल्या कुलदेवीचं, तर ते मी कसं तयार करते. तर आपल्याला रोजच्या रोज हे सगळं करायला मिळत नाही, वेळ नसतो कधी काय, पण गुरुवार हा आपल्या देवी आईचा सुद्धा वार असतो, लक्ष्मीचा, आणि त्याच्यामुळे मंगल कलशाची स्थापना करायची असेल किंवा मंगल कलशाला छान असं सजवायचं असेल, देवी आईला मळवट भरतात तर तो प्रकार करायचा असेल तर ते आपण आज करू शकतो. तर आता मी छान असं आपल्या कलशाला चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे पितांबरीने आणि आता स्वस्तिक काढलेलं आहे कलशावर कुंकूने. आणि आता जे नारळ आहे आपल्या देवी आईचं तर त्याला मी मळवट भरत आहे. तर आता पाहू शकता मी तुम्ही की मी कशा प्रकारे छान असं हळदीचं जे आहे पाण्यामध्ये मस्त असं मिक्स करून अगदी त्याची कन्सिस्टन्सी छान अशी ठेवून, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडसर पण नाही, तर अशा पद्धतीने मी देवी आईचं ते मळवट भरत आहे. तर आणि मधोमध छान असं कुंकूचं म मळवट भरलेलं आहे. तर किती छान असं दिसत आहे पहा, साक्षात अशी देवी आई आपल्यासमोर आहे, आपली कुळदेवी समोर आहे असं वाटतं आणि ते खरंच असतं.
कारण आपल्या अशा भक्तिपूर्ण सेवेने त्या ज्या गोष्टी असतात ना देव्हाऱ्यातल्या ईश्वराच्या, तर त्यांच्यामध्ये प्राण निर्माण होतो आणि हे खरं आहे. तर आता मी इथे मी नथ घालत आहे, छान अशी खूपच सुंदर अशी ही नथ आहे. आणि हे मंगळसूत्र देवी आईचं, तुम्ही देवाऱ्यामध्ये बऱ्याचदा हे मंगळसूत्र या मंगल कलशावर पाहिलं असणार, पण आज मी तुम्हाला ते दाखवते आहे. तर काही गोष्टी आपण बारकाईने पाहिल्या तर खूपच आपल्याला ते अगदी मुळापासून समजतं आणि बऱ्याच गोष्टी कळतात. आणि हे आहे आपल्या देवी आईसाठी शाल अशी आहे जी डोक्यावर आपण ओढून घेतो आणि हिरव्या रंगाची आहे. हिरवा रंग देवी आईचा खूपच प्रिय असा रंग आहे. तर इथे मी मंगल कळश त्याच्या जागेवर छान असं स्थानापन्न केलेलं आहे. थोडेसे तांदूळ त्याच्यावर ह हळद कुंकू आणि अक्षता वाहून झाल्यावर त्यावर मंगल कळशाची स्थापना करायची. आणि आता पहा देवाऱ्याचं रूप पूर्णतः बदललेलं आहे. तर आता इथे मी छान असं हळद कुंकू वाहून देवी आईला प्रार्थना करते आहे आणि देवी आईची पूजा करून आता झालेली आहे. छान असं सजवून झालेलं आहे, छान शृंगार झालेला आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये देवी आईचं रूप असतं आणि म्हणून देवी आईला जे काही आवडतं, जो शृंगार आवडतो तो सगळा शृंगार स्त्रियांनासुद्धा आवडतो. आणि प्रत्येक शृंगारामागे काही ना काही कारणं आहेत, काही आध्यात्मिक आहेत आणि काही शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा आहेत. तर आता इथे मी कुंकू हळद कुंकू कपाळाला लावते आहे आणि छान असं प्रार्थना करत आहे देवाजवळ. आणि सगळं काही झालेलं आहे आता पूजा वगैरे. तर इथे आज गुरुवार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या स्वामींचा दिवस, महालक्ष्मी आईचा दिवस. तर आम्ही पोथी वाचून घेते आहे आणि नंतर मग स्वामींची जी नेहमीची सेवा आहे तीसुद्धा करणार आहे, Nityaseva. आणि सकाळच्या आरत्या म्हणून सुद्धा घेणार आहे. तर सकाळी लवकर तुमची पूजा होत असेल तर सकाळच्या आरत्या आपण नक्कीच म्हणायच्या आणि संध्याकाळच्या आरत्या देखील म्हणायच्या. आणि सकाळी थोडीशी सेवा, संध्याकाळी उरलेली सेवा असा असं दोन भागांमध्ये आपण केलं तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. कारण देवाने आपल्याला सांगितलं नाही आहे की सगळं काही पूजाविधी तर आपण एकदाच करतो, एकाच वेळेला अगदी, पण सेवा जी असते, वाचन, पठन, श्रवण, ते सगळं काही एकदाच करा असं कुठल्याही देवाने आणि आपल्या गुरूंनी आपल्याला सांगितलेलं नाही आहे. तर थोडीशी सकाळची किंवा नंतर असं आपण केलं तरी चालेल. तरी ते राधाकृष्णाला सुद्धा छान असं धूप दाखवून झालेलं आहे, पूजा करून झालेली आहे. आणि वातावरण पाहू शकता तुम्ही, मस्त अशी हवा सुटलेली आहे बाहेर.
आणि ही हवा जेव्हा पूजा करते त्यावेळेला मस्त अशी सुटते आणि त्यावेळेला अनुभूती होते की स्वामींनी आपली सेवा स्वीकार केलेली आहे आणि आपल्या देवी आईने सुद्धा आपली सेवा स्वीकार केलेली आहे. तर खूपच छान असं वाटत आहे. या कलशाकडे बघून मला राहवतच नव्हतं, म्हणजे किती पाहिलं तरी समाधानच होत नव्हतं. तर आता मी इथे माझ्या सेवेला बसलेली आहे. पोथी तर वाचून झालेली आहे. आता इतर जी आपली Nityaseva असते ती मी करत आहे. तर Nityaseva करताना आपण शक्यतो आपण जे मनामध्ये बोलतो ना त्यापेक्षा आपण तोंडातून आपल्या ओठांमधून उच्चार केले अगदी कमी आवाजात तरी देखील चालतं, कारण त्यामुळे आपल्या संपूर्ण घरामध्ये त्या उच्चारांनी पवित्र असं वातावरण निर्माण होतं. तर आता इथे मी छान अशा साजूक तुपामध्ये शिरा बनवत आहे, गोड शिरा साजूक तुपातला. तर आजच्या दिवसासाठी हे नैवेद्य असणार आहे. तर म्हटलं ही हे सुद्धा मी तुम्हाला दाखवू. तर शिरा तर सगळ्यांना माहीतच आहे कसा बनवतात, पण आपण जर गोड कमी खात असू तर शक्यतो आपण कमीच बनवायची कुठलीही वस्तू, कुठलाही पदार्थ, जेणेकरून ते फुकट किंवा वाया असं जाणार नाही. तर इथे मी छान असं नैवेद्य तयार केलेलं आहे, तुळशीचे पान ठेवलेलं आहे. आता स्वामींना दाखवूया आणि राधाकृष्णाला सुद्धा नैवेद्य आपण दाखवून घेऊया. तर अशा पद्धतीने आजचा दिवस खूपच मंगलमय असा ठरला. आणि तुम्हाला आजची पूजा कशी वाटली, देवी आईला जे मळवट भरलं ते कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
गो मना नाही.